रांगडा बारा जुलैला होणार सर्वत्र प्रदर्शित रांगडामध्ये अनुभवता येणार कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचा थरार महाराष्ट्राच्या मातीतली अस्सल कुस्ती बैलगाडा शर्यत केंद्रस्थानी असलेला रांगडा या चित्रपटाचा ट्रेलर लाँच करण्यात आला आहे प्रेमकथा राजकारण ॲक्शनने असलेला या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता असून बारा जुलैला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे शेतकरी पुत्र प्रोडक्शन या निर्मिती संस्थेच्या माध्यमातून योगेश बालवडकर किरण फाटे राहुल गव्हाणे मच्छिंद्र लंके अब्बास मुजावर अय्यूब हवालदार यांनी रांगडा या चित्रपटाची निर्मिती केली आहे चित्रपटाच्या निर्मितीसह कथा आणि दिग्दर्शन अशी कामगिरी अय्यूब हवालदार यांनी केली असून बाबाची सातपुते आणि युवराज पठारे यांनी सहनिर्मिती केली आहे तर संवाद लेखक म्हणून दीपक ठुबे यांनी काम पाहिले विशेष म्हणजे दोन राष्ट्रीय कुस्तीपटू चित्रपटातील महत्त्वाच्या भूमिकांमध्ये दिसणार आहेत सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचा असलेला छंद त्यासाठी त्याला करावा लागणारा संघर्ष हे रांगडा चित्रपटाचं मुख्य कथासूत्र आहे त्याशिवाय तगडे बलदंड नायक खलनायक देखणी नायिका असल्यानं प्रेमकथा राजकारण तुफान ॲक्शनचा धडाकेबाज तडका या चित्रपटात आहे ग्रामीण पार्श्वभूमीवरचं कथानक आजवर अनेक चित्रपटांमधून रुपेरी पडद्यावर आलं असलं तरी त्यात जगात रांगडा हा चित्रपट नक्कीच वेगळा ठरणार आहे या चित्रपटाच्या सकस कथानकाची मांडणी तांत्रिकदृष्ट्या तितक्याच उत्तम पद्धतीनं करण्यात आला असल्याचं ट्रेलरवरून दिसून येत म्हणून आता केवळ बारा जुलैपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे त्यानंतर मोठ्या पडद्यावर रांगडेपणाचा अस्सल अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे मी राहुल गव्हाणे रांगडा चित्रपटाचा निर्माता हा चित्रपट बैलगाडा बैलगाडा मालक पहिलवान या क्षेत्रावर आहे त्यामध्ये मैत्री बैलगाडावरचं प्रेम बैल, प्रे बैल मालकासाठी काय करू शकतो हा टायमिंग आल्यावर हा हे प प्रार्थाखावला आणि जे जुन्या काळामध्ये पैलवानाचे जे चालायचं इले राजकारण त्या एक श्रीमंत पैलवान आणि गरीब मुलाच्या पैलवान यांच्यावर कसे दडपणशा दडपणशाही करतात हे या चित्रपटा म्हणून दाखवलेलं आहे मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो येणाऱ्या बारा जुलैला आमचा रांगडा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आपण सहकुटुंब सर्प सहपरिवार हा चित्रपट पाहावा अशी मी विनंती करतो आणि तर कर मी पाहिलो ना मुलंके आमचा रांगडा चित्रपट येत्या बारा जुलैला पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे तर मी एवढंच सांगू इच्छितो की माझा त्याच्यात रोल सुरेजी म्हणून आहे मी विलनची मुख्य भूमिका केलेली आहे आणि माझे जेवढे आमचे प्रेक्षक वर्ग आहे ते येत्या बारा जुलैला आमचा हा चित्रपट बैलगाडा आणि कुस्ती आणि काय कॉलेजची पण चांगली स्टोरी आहे असा पूर्ण मसाला पिक्चर आहे तर ह्या पिक्चरचा प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा आम्हाला आमच्या टीमकडून आम्ही सगळ्यांना एवढीच विनंती करतो बारा जुलै रोजी रांगडा हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय तर सर्व फॅमिलीसोबत तुम्ही नक्की हा चित्रपट बघायला जा तुम्हाला खूप मसाला ड्रामा लव्ह स्टोरी आणि बैलगाडा शर्यत व कुस्ती हे सगळं बघायला मिळणार आहे म्हणून नक्की बारा जुलै रोजी जायला विसरू नका धन्यवाद प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर